श्री स्वामी समर्थ आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळाने असे संकेत आपल्याला दिल्यास कोणत्या शुभघटना घरात घडतात तसेच लक्ष्मीप्राप्तीची काही प्रभावशाली श्रीफळाचे उपाय याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत नारळ उबा फुटल्यास नारळ आपोआप तडकल्यास नारळ आतून खराब निघाल्यास नारळाला कोंब फुटल्यास खूप मोठे संकेत असतात पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा माता लक्ष्मी व्हिडिओला लाईक करणाऱ्यांच्या आणि चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्यांच्या जीवनात धनाची कमतरता कधीही पडू देऊ नको चरणी प्रार्थना कलश स्थापनेला अनन्यसाधारण महत्त्व असून शास्त्रामध्ये बिना कलश स्थापना देवारा देखील नसावा असे देखील म्हटले जाते मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीच्या पूजेला कलश स्थापना केली जाते कुठल्याही धार्मिक विधीसाठी नारळाला इष्ट स्वरूप प्राप्त असते गणपती किंवा विष्णूच्या स्वरूप म्हणून श्रीफळ पूजनीय असतं कोणतीही पूजा या नारळाशिवाय पूर्णत्वास जात नाही नारळ पूजेसाठी मांडल्यानंतर देवतेचे स्वरूप त्यातच विराजमान असल्याची धारणा मनात ठेवत अनेक जण याची आराधना करतात अनेकांच्या देवघरामध्ये कायमस्वरूपी कलशावर ही नारळ स्थापना केली जाते अनेकदा या नारळाला सतत कलशातील पाणी मिळाल्यामुळे कोंब फुटतो अनेकदा हा कोंब मोठा होऊन त्यातून चक्क नारळाची रोप उगवण्याचीही सुरुवात होते मार्गशीर्ष महिन्यात अथवा किंवा इतर कोणत्याही दिवशी नारळाला कोंब फुटणे अतिशय शुभ संकेत मानला जातो आपल्याकडे नारळासंबंधित अनेक समजुते आहेत म्हणजेच नारळ एका दमात फुटला तर शुभ मानलं जातं नारळ नासका निघाला म्हणजे नारळ पावला म्हणजे चांगलं झालं नारळ फोडणे हे शुभतेचे प्रतीक आहे आणि स्वतःचे शुद्धीकरण हृदय आणि आत्मा शुद्ध करण्याचे प्रतीक आहे कोणत्याही पवित्र विधी किंवा पूजा सुरू करण्यापूर्वी नारळ फोडला जातो की तुम्ही तुमचा अहंकार गर्व आणि नकारात्मक विचार तोंडा तोडत आहात कलशाच्या ठिकाणी नारळाला कोंब फुटणे म्हणजे बीज स्वरूपात एक नव्या जीवाची आयुष्याची सुरुवात होणे हे सात्विक आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे अध्यात्मामध्येही नारळाला कोंब फुटण्याच्या क्रियेकडे कमालीची ऊर्जा आणि सकारात्मक ऊर्जा म्हणून पाहिले जाते ही प्रगतीची चिन्हे आहेत समजली जातात त्यामुळे नारळाला फुटणे ही शुभसूचक असल्याची अनेकांची धारणा आहे काही संदर्भानुसार नारळामध्ये लक्ष्मीचा वास असल्यामुळे मार्गशीर्ष महिन्यात किंवा मा एखाद्या शुभप्रसंगी नारळाला फुटणे म्हणजे साक्षात लक्ष्मीचा वरदहस्त मानला जातो ज्योशु ज्योतिषविद्येचा अभ्यास करणाऱ्या तज्ज्ञ मंडळीच्या मते ती भावी काळात आर्थिक स्थिती सुधारण्याचे व आगामी प्रगतीचे संकेत मानले जाते नारळाला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व दिले आहे काहीजण नारळाला सजीव रूप देखील मानतात नारळाला मनुष्याप्रमाणे दोंडोळे आहेत एक तोंड देखील आहे नारळाला फोडल्यावर त्यातून जे पाणी येतं ते अमृतासमान मानतात नारळाला शास्त्रानुसार श्रीफळ म्हटले जाते म्हणजे श्रीलक्ष्मीचे फळ मानले जाते त्यामुळे प्रत्येक पूजा कार्यात नारळाला खूप महत्त्व आहे नारळाला पूजा यज्ञ हवं यासारख्या गोष्टी खूप महत्त्व दिले गेले आहे प्रसादाच्या रूपात ही नारळ दिला जातो अशी आख्यायिका आहे की भगवान विष्णू आपल्यासोबत देवी लक्ष्मी कामधेनु आणि नारळ हे संसाराकरिता घेऊन आले होते तसेच नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष देखील म्हटले जाते नारळ प्रत्येकाची इच्छा मनोकामना पूर्ण करतो कारण नारळाच्या प्रत्येकी भागाला खूप उपयोगी मानले जाते पौराणिक कर्तेनुसार इंद्रदेवावर महर्षी रागवले त्यांनी वेगळा स्वर्ग निर्माण केला या स्वर्ग निर्मितीमधून ते संतुष्ट झाले नाही किंवा त्यांनी एक वेगळ्या पृथ्वीची निर्मिती केली त्यावेळी त्यांनी सर्वात प्रथम नारळाची निर्मिती केली म्हणून नारळाला मनुष्याच्या रूपात पाहिले जाते पूर्वी कर्मकांड आणि हवनमध्ये बळी देण्याची प्रथा होती बळी कधी स्वतःच्या असायचा किंवा आपल्या प्रिय व्यक्तीचा हळूहळू ही प्रथा बंद झाली फक्त पशूच्या बळी देण्याची प्रथा सुरू झाली त्यावेळी देवांना प्रसन्न करण्यासाठी मनुष्यरूपी असलेल्या नारळाची प्रथा सुरू झाली नारळाला कल्पवृक्ष समजले जाते कारण नारळ प्रत्येक आजारावर रामबाण उपाय आहे नारळ नारळ शक्तिवर्धक असून त्याचा खूप उपयोग होतो नारळ हा फळाचा त्याच्या पाण्याचा खूप उपयोगाच उपयोग होतो आपल्या भारतीय धर्मात महिलांना नारळ फोडण्यास मनाई केली जाते या संदर्भात अनेक कथा प्रचलित आहेत एका सामाजिक मान्यतेनुसार नारळ हे फळ नसून एक बीज आहे जी वनस्पतीच्या उत्पन्नाच्या किंवा पुनरुत्थापनाना पुनरुत्थापनाच्या आधार आहे नारळाचा संबंध प्रजनन क्षमतेशी जोडला गेला आहे स्त्रिया बियांच्या रूपात मुलाला जन्म देतात म्हणून महिलांनी बीज स्वरूपात नारळ फोडू नये असे कारणे शास्त्र वेद आणि पुराणात अशुभ मानले गेले आहे देवी देवतांची पूजा केल्यानंतर केवळ पुरुषच नारळ फोडू शकतात नारळ हे धनाची देवी मा, मा लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि त्यांच्या पूजेमध्ये नारळ असणे खूप महत्त्वाचे आहे पूजेत अर्पण केलेले नारळ वाईट निघाला तर त्याचा अर्थ आहे अशुभ होतो असे नाही उलट नारळ खराब होणे म्हणजे शुभ असते त्याला नवीन कोंब फुटण्याचा प्रक्रिया सुरू होतात जर नारळ आपोआप तडकला तर घरावर येणारे सर्व संकट नारळाने आपल्यावर घेतलेले असते म्हणून तो स्वतः तडकतो त्यावेळी त्यामुळे तो अतिशय शुभ संकेत असतो की आपल्या घरावर आलेले संकट टळलेले असते या नारळाला सर्वात पवित्र फळ म्हणून संबोधलं आहे कारण यामध्ये ब्रह्मा विष्णू महेश या तिन्ही देवांचा वास असल्याचे म्हटले जाते नारळाला अनेक जण श्रीफळ म्हणून देखील ओळखतात असं म्हणतात की देवाला नारळ व्हायल्याने भक्तांची सगळी दुःख दूर होतात नारळ फक्त देवालाच व्हायला जात नाही तर सर्व शुभकामाच्या सुरुवातीला देखील याचा वापर केला जातो पूजेमध्ये नारळ फोडणे म्हणजे तो देवाच्या चरणामध्ये समर्पित केला जातो घराच्या परिसरात लावलेले नारळाचे झाड अनेक प्रकारचे वास्तुदोष दूर करते नारळाच्या झाडाची पूजा केल्याने भगवान विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो मैत्रिणीनो गरिबीपासून मुक्ती मिळवण्यासाठी एक नारळाला सिंदूर लावून मौली किंवा लाल धागा बांधून बांधावा त्यानंतर हा नारळ हनुमानजीला अर्पण करावा हे किमान मंगळवार नक् अकरा मंगळवार नक्कीच करा हळूहळू तुम्ही गरिबीच्या बंधनातून मुक्त व्हाल आणि हनुमान देखील वाचत राहा नारळ अर्पण करण्यापूर्वी हनुमानाच्या मूर्तीसमोर हातात धरावा हातात धरलेल्या नारळाची शेंडी मूर्तीकडे असावी यावेळी हनुमानाची सात्विक स्पंदने नारळात यावीत यासाठी हनुमानाला प्रार्थना करावी त्यानंतर नारळ फोडून नारळाचा अर्धा भाग देवळात देऊन अर्धा भाग आपल्यासाठी ठेवावा आणि देवतेच्या तत्वांचा अधिकाधिक लाभ घ्यावा मात्र हनुमानजीला वाहिलेला हा नारळ महिलांनी खाऊ नये तसेच देखील असे देखील आपल्याला शास्त्रामध्ये म्हटलं जातं वास्तुशास्त्रानुसार ज्या घरात नारळ झाड लावले जाते त्या घरात नेहमी सुखशांती नांदते वास्तुशास्त्रात नारळाच्या झाडाच्या संदर्भात अनेक गोष्टी सांगितल्या आहेत जर एखाद्या व्यक्तीला नोकरी किंवा व्यवसायात प्रगती होत नसेल आणि त्याला अडचणी येत असतील तर अशा व्यक्तीने आपल्या घराच्या अंगणात नारळाचे झाड अवश्य लावावे वास्तुशास्त्रानुसार नारळाचे झाड लावल्याने आर्थिक समस्यापासून सुटका मिळते यासोबतच घरात होणारे वादविवाद टाळले जातात त्यासोबतच घरात सुख समृद्धी नांदते नारळाचे झाड लावताना एक गोष्ट लक्षात ठेवावी की हे झाड घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेला लावावे आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर धार्मिक महत्त्वासोबत असणाऱ्याचे झाड आणि नारळ आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे याशिवाय नारळ पाणी पिल्याने आपले पोट डोके थंड राहते पा पाण्याचा नारळ एखाद्यावर एकवीस वेळा उतरून मंदिरात जाळतात यामुळे तुमच्या आयुष्यातील अडचणी देखील दूर होतील तुम्ही दर मंगळवारी किंवा शनिवारीही करू शकता असे केल्याने आर्थिक चणचण ही लवकर संपुष्टात येईल असे म्हटले जाते की जर अनेक दिवसापासून एखाद्या गोष्टीची समस्या घरात असेल तर नारळाचे झाड खूप चांगले परिणाम देऊ शकते घरातील नारळाचे झाड उत्तर दिशेला असेल किंवा त्याचे तोंड तोंड उत्तर पूर्व किंवा ईशान्यकडे असेल तर नारळाचे झाड घरापेक्षा उंच असावे याची खात्री करावी वास्तुशास्त्रानुसार नारळाचे झाड तोडल्याने चांगले परिणाम मिळत नाहीत परंतु काही कारणास्तव ते तुमच्याकडून पडले तर ते दुसरी बाब आहे पण नारळाचे झाड स्वतः तोडणे फार अशुभ मानले जाते तंत्र उपायामध्ये विविध वस्तूचा उपयोग केला जातो यामधील एक वस्तू अत्यंत चमत्कारिक आहे ती म्हणजे लघु नारळ हे नारळ दिसायला इतर नारळापेक्षा थोडी लहान असतात पूजन सामग्री मिळणाऱ्या दुकानामध्ये हे नारळ सहज उपलब्ध होऊ शकते लघु नारळाचा प्रयोग विविध तंत्र उपायामध्ये केला जातो विशेषतः धनसंपत्ती प्राप्त करून देणाऱ्या उपायामध्ये मैत्रिणीनो लघु नारळाचे काही खास उपाय तुम्ही आवर्जून करावे एक काळ चौरंगा चौरंग किंवा पाटावर पाच लघु नारळ स्थापित करून त्यावर केशी केशर लावावे प्रत्येक नारळावर केशराचा टिळा लावावा सत्तावीस वेळेस पुढील मंत्राचा जप करावा तो मंत्र असा आहे ऐम रीम श्रीम या मंत्राचा सत्तावीस वेळा मनातल्या मनात जप करावा या उपायाने धनलाभाची प्राप्ती होते त्यासोबतच अकरा लघु नारळ घे देवी लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवून ओम महालक्ष्मीचं विद्मही विष्णुपत्नीचं देमही धन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा दोन माळ तरी जप अवश्य करावा त्यानंतर ही सर्व नारळ एका लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवावे या उपायाने देवी लक्ष्मी प्रसन्न होते शनिदेवाचा प्रकोप टाळण्यासाठी शनी मंदिरात सात लघु नारळ अर्पण करावे त्यानंतर हे छोटे नारळ नदीत प्रवाहित करावे असे केल्याने व्यक्तीच्या कुंडलीतून शनीदोष नासा होतो आणि देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कायम राहते नारळ उभा फुटला म्हणजे देवाने कौल दिला जुन्या नारळाचा वरचा भाग अगदी कडक वाळलेला लाकडाप्रमाणे झालेला असतो नारळ फोडताना तो सरळ धरल्याला असतो नारळाची शीर त्याच्या मध्यभागी असते त्यावर आघात होतो आणि शिरेवरच त्याचे दोन भाग होतात नारळ खूप नारळ फोडल्यानंतर एखादाच नारळ उभा फुडतो म्हणून तो शुभ संकेत असतो आणि खराब नासका निघाला म्हणजे पावन झाला असे काही नाही फक्त हळूहळू वाटायला नको खोबरे खायला मिळाले नाही म्हणून आणि पैसे वाया गेले म्हणून नारळ पावल्यावर दुसरा नारळ देखील फोडण्याची प्रथा आहे म्हणजेच एक नारळ खराब निघाला म्हणून दुसरा नारळ फोडावा लागतो पण वाईट वाटू नये म्हणून हा शुभ संकेत समजून आनंदाने दुसरा नारळ फोडला जातो आणि लोकांना देखील तळतळ वाटत नाही खरं तर हे चांगलंच आहे प्रत्येक गोष्टीचा आपण जर पॉझिटिव्ह विचार केला तर आपल्यालाही आपल्याही बाबतीत पॉझिटिव्ह घडत असतं नारळाचे कवच सोप्या पद्धतीने कसे काढावे एका पॅनमध्ये एक तापवा नारळाच्या शेंड्या काढून नारळ गरम पाण्यात ठेवा पॅनवर झाकण ठेवून नारळ त्यात उकळायला ठेवा दहा पंधरा मिनटानंतर करवटीचा रंग काळसर होतो त्यानंतर नारळ गार झाल्यावर फोडावा त्यानंतर करवटीपासून खोबऱ्याची वाटी निघून येईल तर तुम्हाला हा माहिती पूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तुम्हाला प्रोत्साहित करा तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांच्या मनापासून आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ।